मूर्ती बसवत आहोत त्यासाठी मार्च लोकार्पण सोहळा ठेवला आहे यासाठी उद्घाटन व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजयजी सिरसाट असणार असून प्रमुख पाहुणे उदयजी सावंत उद्योग मंत्री व अतुलजी सावे अल्पसंख्याक मंत्री व ऊर्जा मंत्री हे उपस्थित राहणार आहेत व सर्व स्थानिक आमदार खासदार प्रशासक प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार रा आहेत त्यासोबतच भिकू संघ व सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार रा आहेत त्या मूर्तीचं स्ट्रक्चर कसं आहे आणि त्याच्यात द्वेष अशी काही प्रतिकृती आहे का, का जे तुम्ही आता एका अलावरण करता ही मूर्ती जी आहे बेंगलोरी ग्रनाईटमध्ये आपण बनवलेली आहे व हुसेन सागरची जशी मूर्ती आहे त्या दगडातच ही मूर्ती आपण बनवलेली आहे व याची प्रतिकृती सारना देते आहे त्याप्रमाणे आम्ही ही बनवली आहे तिला किती खर्च आला आणि किती कालावधीमध्ये तयार झाली तिला म्हणजे मूर्ती फक्त मूर्तीसाठी आम्हाला साडेबारा लाख रुपये खर्च आला आहे व सुशोजीकरणाला सतरा अठरा लाख रुपये खर्च आला आहे व तिला साडेचार महिने मूर्ती बनवायला लागल्या आता या निमित्ताने तुम्ही बौद्ध उपासक उपाशीकरांना काय आव्हान कर दो दो आ, उ, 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 आ, या निमित्ताने बौद्ध उपवास उपाशीना हे आवाहन करणार आहे की म्हणजे पावलावर पाऊल टाकून किंवा त्यांचे जे विचार आहेत पूर्ण जगाला मान्य आहे त्याच विचारावर आपण चालाव्या व प्रगती करावं या मूर्तीची नाग्य मूर्ती जी ती असणार ही मूर्ती टोटल साडे पंधरा फुटाची आहे त्यात घमळ तीन फुटाचा असून साडेबारा फुटाची उभी मूर्ती गौतम बुद्धाची आहे तुम्हाला ही संकल्पना तशी सुचली आणि विमानतळावरच मूर्तीच्या अनावरण व्हावं असं का या ठिकाणी असं झालं की की अजंठा आणि एलोरा असल्यामुळे बुद्धभूमी असल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं गौतम बुद्धाची मूर्ती एअरपोर्टला असावी परंतु त्याचा आम्हाला आणखी एक फायदा झाला जी ट्वेंटी आल्यामुळे त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला व ते आम्हाला परमिशन मिळाली म्हणून आम्ही तिथे गौतम बुद्धाची मूर्ती बसवतो तसेच घटनेची स्थापना दोन हजार तेरा ला झाली व त्याचे संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भाशंकर हे आहेत त्यानंतर पूर्ण मराठवाडा भराचे तीनशे पन्नास मेंबर असून म्हणजे उद्योजक असून औरंगाबादमध्ये एकशे पंचवीस उद्योजक आहेत या सर्वांच्या प्रयत्नाने व कष्टाने आर्थिक मदतीने ही बुद्धमूर्ती आम्ही लोकार्पण करत आहोत एअरपोर्ट येथे आज पत्रकार परिषदेला कोण आज पत्रकार परिषदेला आमचे सर्व कार्यकारी मंडळ व ऑफिस बेरर है, आ, नेचे, है। या असून सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत यामध्ये उपाध्यक्ष सुभाष मुदळकर सचिव रविकुमार वसाटे सहसचिव मिलिंद बागुल व कार्यकारी मंडळ जे आहे कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे संचालक मंडळ खोतकर साहेब रामचंद्र पटारे सुभाष मोरे विनोद अवसरमल प्रमोद राऊत संदीप केदारे हे उपस्थित आहेत सिद्धार्थ जाधव माजी अध्यक्ष हेही उपस्थित आहेत